होय, मी आज तुझ्याशी बोलत आहे, त्यामुळे आजचा हा माझा देवी स्वरूपी संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचे वाक्य, महत्त्वाचे शब्द बोलत आहे, त्यामुळे शांत मनाने आज माझा संदेश ऐकण्याचा प्रयत्न कर. ज्या प्रकारे जास्त पाऊस थंड वातावरण होण्यासाठी कडक ऊन पडतं, त्याच प्रकारे पुन्हा पाऊस पडतो. याच प्रकारे तुझ्या जीवनात सर्वप्रथम जास्त उष्णता राहील, मात्र त्या उष्णतेचा तू सामना केल्यानंतर तुझ्या जीवनात देखील सर्व प्रत्यक्ष सर्वप्रथम आनंद येईल. त्यामुळे थांब, काळजी करू नको. तू सामान्य माणसासारखा विचार करणारा नाही, उलट तू खूप पुढचा विचार आता करू शकशील. तुझ्या विचारसरणी इतरांपेक्षा पूर्णपणे आता वेगळी असेल. आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व संदेशाला लाईक करून कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. देव म्हणतात, तू एक सामान्य माणूस नाहीस प्रिय भक्ता. तू जेवढा विचार करतो तेवढाच विचार करतो, पण शहाणा माणूस खूप दूरचा विचार करतो. पुढे आणि पुढेही तो भविष्यासाठी योजना तू आता करू शकशील, कारण आता तुला ज्ञान सर्वप्रथम होईल आणि त्याच ज्ञानाच्या आधारे तू खूप पुढे पाहू शकशील आणि भविष्यात त्याच्या आयुष्यात काय घडणार आहे याचाही तू विचार करू शकशील. आयुष्यात खूप पुढे जाण्याची संधी तुला मी देत आहे, त्याचवेळी त्याचा फायदा घे आणि पुढे चल. हो, तुझ्यासाठी काही गोष्टींची विशेष काळजी घेणे खूप आवश्यक आहे, कारण एक ऊर्जा मिळाल्यानंतर तुला जे वाटते ते खरे होऊ लागेल आणि तुझ्या हृदयात एक ऊर्जा असेल, प्रत्येक कृती सत्य होण्यास सांगेल आणि तुझ्या जिभेवर प्रत्यक्ष देव उपस्थितीत असतील. आणि जर तू कोणाच्या तरी आयुष्यात घडणारा प्रकार प्रत्यक्ष अचूकपणे सांगू शकत असशील तरच सांग, अन्यथा इतरांच्या प्रत्यक्ष आयुष्यात डोकावून पाहू नको. माझ्या प्रिय भक्ता, तू कधीही कोणासाठी चुकीचा शब्द उच्चारू नको किंवा चुकूनही असा शब्द बोलू नको ज्यामुळे कोणाचे आर्थिक किंवा अधिक जास्त नुकसान होईल, कोणाच्या आयुष्यात काही वाईट घडेल.
तर लक्षात ठेव की तुझे म्हणणे खरे ठरेल तरी कोणाचे भले कोणाचे वाईट यात ना तुझा फायदा आहे ना कोणाचा फायदा नुकसान. प्रिय भक्ता, तुझ्यामुळे कोणाला थोडंसंही नुकसान होऊ देऊ नको, ना कोणाच्या आयुष्यात प्रत्यक्ष वाईट करू नको. मी तुझं वाईट कधीच करणार नाही. फक्त ही गोष्ट लक्षात ठेव, वाईट वेळी कोणीही तुला साथ देऊ या न देऊ, मी प्रत्येक वेळी तुझ्यासोबत असतो. तुला आता माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि वाईट तुझ्या सर्व इच्छा आता पूर्ण होतील आणि वाईट विचार दूर होतील. तुला आशीर्वाद हवे असतील तर काळजी करू नको, माझे देवी स्वरूपी आशीर्वाद नेहमीप्रमाणे तुझ्या सोबत आहेत. हो माझ्या प्रेमळ भक्ता, आता आयुष्यात असं काही घडेल जे घडल्यालं पाहून तू आश्चर्यात पडशील आणि प्रत्यक्ष रडूही लागशील, कारण तुझ्या आयुष्यात तू इतक्या संकटांचा सामना केलेला आहे की ते संकटे प्रत्यक्ष मी दूर करेल आणि ते संकटे दूर झालेले पाहून तू रडू लागशील की देव माझी तुम्ही प्रत्येक इच्छा पूर्ण केलेला आहात. होय, तुझ्या आयुष्यात सर्वप्रथम आता तुला प्रचंड जास्त आनंद प्राप्त होणार आहे. प्रिय भक्ता, कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी चूक होते जर त्या व्यक्तीने त्या गोष्टीची काळजी घेतली नाही, कारण माझ्या प्रिय भक्ता, आयुष्यात चांगले असणे तुझ्यावर अवलंबून आहे आणि तुला आयुष्यात माझ्या प्रिय भक्ता, मी आज या देवी स्वरूपी संदेशाद्वारे तुला एक गोष्ट सांगतो की तुझ्याकडून आयुष्यात एकही चूक झालेली नाही. तुला प्रत्यक्ष जर तुझी चूक झालेली असेल तुला तर त्या प्रत्यक्ष चुकीची शिक्षा ही भोगावीच लागणार. तुला समस्यांनी प्रत्यक्ष घेरलेलं असेल तर माझं नामस्मरण कर, नक्कीच मी तुझ्या मदतीला धावून येईल. होय, तू आनंदी आता होणार आहेस. आता आनंद तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नको. तुला आता जसं वाटतं तसं तू कधीतरी कोणाशी तरी प्रत्यक्ष केलं असेल आणि भविष्यात जर तू सावधगिरी बाळगली तर तुला आयुष्यात कधीच अडचणी येणार नाही. तू ते नक्कीच करशील. जर तू असे कोणतेही काम केले नाहीस तर तुझ्या जीवनात अडचणी का येतात आणि तू केलेल्या कर्माचे फळ तुला का भोगावे लागेल? तू काय करत आहेस आणि काय करत नाही तुला माहिती नसले तरी देखील मला सर्व काही माहिती असते. हो, अनेक प्रत्यक्ष भक्त असे असतात ज्यांना एखादे कार्य करण्याआधी त्यांच्या मनात नकारात्मक विचार त्यांना पूर्णत्व घेरून त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. मात्र तू अजिबात तसे करू नको, कारण तुझ्या मनातील सर्व नकारात्मक विचार मी स्वतः ह्या देवी स्वरूपी संदेशाद्वारे तुझ्याकडे आलेलो आहे. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. माझ्या प्रिय भक्ता, तू जर वेळेस पाहतो की जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रचंड जास्त दुःख आणि संकटे येत असतील तर येणाऱ्या काळात त्याला प्रचंड जास्त आनंद हा मिळतो. त्याच प्रकारे तुझ्या जीवनात आता सर्व काही नीट होईल हा देवी प्रत्यक्ष संदेश आहे. देवी शक्ती तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नको. आता तुला पाहिजे ते तू करू शकतो, यासाठी भेवू नको. स्वतःच्या चुका तू समजत चल आणि त्या चुका नक्कीच त्या चुकांमध्ये सुधार कर. जर व्यक्ती जर एखाद्याला चूक समजायला लागली आणि त्याची जाणीव होऊ लागली तर नक्कीच तो आयुष्यात पुढे जातो. लक्षात ठेव, आता तुझ्या आयुष्यात तू सर्व काही प्राप्त करून घेणार आहेस, कारण मी तुझ्या सोबत आहे. होय, मी या संदेशाद्वारे तुला आज ज्या गोष्टी सांगत आहे त्या गोष्टी नक्कीच तुझ्या जीवनासाठी चांगल्या आहेत, याकडे दुर्लक्ष करू नको. प्रिय मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच या क्षणी आपले चॅनल सबस्क्राईब करा. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, मला नेहमी समजते की माझ्या भक्तांना सर्व आनंद मिळावा आणि सर्व काही माहीत असेल, कारण मला पुन्हा पुन्हा असे वाटते की माझ्या प्रेमळ भक्तांवर कोणत्याही प्रकारची संकटे येऊ देऊ नये आणि संकटे प्रत्यक्ष त्याच्या जीवनात त्याला घेरू नये. मी फक्त माझ्या प्रेमळ भक्तांचे रक्षा करतो. प्रिय भक्ता, माझे नाम जपले तर मी तुझ्या जीवनातील प्रत्येक समस्या नक्कीच दूर करीन. मी आज तुझ्याकडे आलेलो आहे, तुला हे सर्व आणि मी आता आनंद देणार. आनंदही मी तुला सांगितला, पण तू यापैकी एक गोष्ट विसरलास तर अडचणी येऊ शकतात, कारण माझ्या प्रिय भक्ता काहीही सहन करणार आता तू नाही. तुला विसरून जाण्याची गरज नाही. प्रत्येक गोष्ट तुला लक्षात ठेवावी लागेल. प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवून आयुष्यात पुढला पाऊल पुढे टाकावा लागेल. जर तू पुढे गेला तर तू खूप काही साध्य करशील आणि जर तू पुढे गेला नाही तर तू तुझ्या आयुष्यात अशा स्थितीत पोहोचशील जे प्रत्यक्ष तू साध्य करू शकणार नाहीस. माझ्या प्रेमळ भक्ता, होय, मी तुला सांगत आहे की आता येणाऱ्या काही काळात तुला सर्व गोष्टी प्राप्त होतील. फक्त माझ्या या देवी संदेशाला दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रिय भक्ता, मला वाटते की माझ्या प्रेमळ भक्तांच्या जीवनात कोणतीही समस्या येऊ नये. प्रिय भक्ता, थांब, काळजी करणं थांबव आणि माझ्या आजच्या या संदेशाकडे लक्ष दे. लक्षात ठेव, तू कितीही माझी पूजा केला तरीही मी तुला आशीर्वाद देणार नाही. जर तुझे कर्म आणि तुझी नियत प्रत्यक्ष साफ नसेल तर मी तुला अजिबात आशीर्वाद देणार नाही. एक गोष्ट समजून घे, जर तू पूर्णपणे चांगल्या मनाने माझी पूजा करशील तर नक्कीच मी त्या भक्तांसाठी असतो. तुझ्या नशिबात आता काहीतरी येणार आहे तुझं आयुष्य बदलण्यासाठी. तुझ्या आयुष्यात येणारी सर्व दुःख आता संपून जातील. तुला नवा मार्ग मी दाखवेल. आता तुझ्या पवित्रतेचा प्रश्न पडणार नाही. आजपर्यंत तू प्रत्येक गोष्टीचा सामना केलेला आहे. हे सहन करणे सोपे नाही, परंतु कसे तरी तू स्वतःला पटवून दिले आणि ते दुःख तू प्रत्यक्ष स्वतःहून सहन केले. आणि आता तू इतके सहन केले आहे की विजय तुझ्या बाजूने पाठवला पाहिजे. तू शुद्ध आत्मा आहेस, म्हणून हे तू पूर्णपणे करण्यासाठी हेच कर प्रिय भक्ता की तुला प्रत्येक परिस्थितीत हा संदेश ऐकावा लागेल, कारण हा संदेश मी फक्त तुझ्यासाठी बनवलेला आहे. त्यामुळे आजचा माझा हा देवी स्वरूपी संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. होय, आता तुझे सर्व दुःख मी दूर करेल. मला सर्व काही माहिती आहे की तुझ्या जीवनात कोणत्या प्रकारची संकटे येत आहे. मात्र आता एक गोष्ट विसरत तू जात आहेस की मी आतापर्यंत प्रत्येक भक्तांची कठीण ते कठीण इच्छा पूर्ण करून त्यांना प्रत्येक संकटांपासून मुक्ती दिलेली आहे. त्यामुळे ही गोष्ट विसरू नको. तुझे तर कर्म पूर्णत्व चांगले आणि चांगल्या मनाने तू भक्ती करतो माझी, त्यामुळे विसरू नको की मी तुझ्या पाठीशी आहे. होय, सर्व काही तुला मिळवण्याच्या मागे तुझं कारण तुझे आहे, अधिकार तुझा आहे. आणि मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, तितके तू विचार करू शकतो, परंतु तुला याची आवश्यकता नाही. काळजी करणं थांबव. मी तुला प्रत्येक अडचणीला सामोरे जाण्याची देवी शक्ती देईल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील प्रिय भक्ता. होय, हेच तुझ्या नशिबी येत आहे. तुझं आयुष्य बदलण्यासाठी तुझ्या आयुष्यात येणारी सर्व दुःख संपवून तुला नवा मार्ग दाखवाला. आता तुझ्या पवित्रतेचा प्रश्न पडणार नाही. आजपर्यंत प्रत्येक गोष्टीचा तू सामना केलेला आहे आणि सहनही केलेलं आहे. मला माहिती आहे की हे सर्व काही सहन करणे सोपे नाही, परंतु तू अनेको काल तुझे संकटांचा सामना केलेला आहे. प्रिय भक्ता, तू दुःख सहन केले आणि आता तू इतके सहन केले आहे की विजय तुझ्या बाजूने मी पाठवण्यासाठी सक्षम पूर्णपणे तू झालेला आहेस. होय, मी सांगतोय आता हेच कारण तुझ्या आयुष्यात प्रत्येक परिस्थितीत सुधार येणार आहे. प्रत्येक परिस्थिती तुझी सुधारेल आणि आता तुझ्या आयुष्यात अशा प्रकारे चमत्कार घडेल, जो चमत्कार पाहतास तू म्हणशील, हो देवा धन्यवाद, माझ्या आयुष्यातील सर्व संकटे तुम्ही दूर केलेला आहात. माझ्या प्रिय भक्ता, जर तुला एक दिव्य स्वप्न पडले तर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर आत्ताच हा मेसेज लाईक कर. मी तुला तेच सांगणार आहे. हो, आत्तापासून तुझे जीवन पूर्णपणे बदलेल आणि तुला तुझ्या जीवनात त्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी सोप्या वाटू लागतील ज्या प्रत्येक व्यक्तीला कठीण वाटतात आणि तुला ते सर्व काही एकदम सोपे आणि शक्य वाटेल. हो, तुझ्या आजूबाजूला आता मी सूक्ष्म रूपात आहे. तुझ्या आयुष्यात जी काही संपत्ती तुला हवी आहे ती आता तुला नक्कीच मी प्रदान करेल. तुला हेही माहिती आहे की ज्याच्यावर माझा आशीर्वाद आहे त्याच्यावर संपत्ती, आनंद आणि सर्व काही कायम आहे आणि नाही तो कितीही निराशेने घेरला असला, कितीही अडचणीत सापडला तरी ज्याने माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून माझी भक्ती केली आहे त्याला मी कधीच निराश करत नाही. हे जग निर्माण झालेले आहे माझ्याद्वारे. मी एकटाच या जगाची देखभाल करतो आणि मीच या ब्रह्मांडाची देखभाल करतो. मीच गोष्टी सर्व काही या ब्रह्मांडात निर्माण केलेली आहे. मी प्रत्येक गोष्टीचा नाश करतो, मीच त्यांचे संरक्षण देखील करतो. तू हे प्रत्यक्ष कधी विसरू नको. आणि एवढे नाही तर मी निर्माण केलेल्या सर्व प्राणीमात्रांना मी संधी देतो, त्यांना त्यांच्या जीवनाच्या सर्वोच्च स्थानावर पोहोचण्याचे संकेतही देत असतो. स्वतःचा स्वार्थ, इतरांशी गैरवर्तन करणे, इतरांविरुद्ध कट रचणे आणि त्या क्षणी ते स्वतःला देव समजतात. त्यांना आपण कोणीतरी आहोत असे वाटते. ते फिरत आहेत आणि आयुष्यही तसंच पुढे जाईल, पण लवकरच मी आता त्यांचा सर्व भ्रम तोडेल. माझ्या प्रिय भक्ता, सध्या या जगात कलियुग चालू आहे, परंतु तुला माहिती आहे की असे कधीच घडले नाही. जेव्हा मनुष्य प्रत्यक्ष प्रत्येकामध्ये प्रेम पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये तो काल असतो. फक्त त्याचे आयुष्य सत्ययुग बनते. त्यावेळी तो सत्ययुगासारखा काळात जगत असतो. पण माझ्या प्रिय भक्ता, काळजी करणं थांबव. तुझ्या आयुष्यात चांगले क्षण येण्याची तू आतुरतेने वाट पाहिलेला आहेस आणि लवकरच आता तुझ्या आयुष्यात सर्व परिस्थिती तुझ्या बाजूने बदलेल. फक्त आत्मविश्वासाने पुढे चल. प्रत्यक्ष तुला स्वतःवर विश्वास असू दे आणि माझ्या शक्तींवर विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण करत चल.